शरद पवार हे भाकरी कधी फिरवतील याचा काही नेम नाही आणि कधी काय करतील याचा अंदाजही लागता येत नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील आमदारांना सोबत घेऊन भाजपसोबत हातमिळवणी केली. मात्र अजित पवारांना लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणावं असं यश प्राप्त झालं नाही. राज्यामध्ये एकाच जागेमधून अजित पवार यांना विजय मिळाला. त्यामुळे अजित पवार यांचे आमदार नाराज आहेत. ते आता शरद पवार यांच्या पक्षात येण्याची चर्चा आहे. यावर आता शरद पवार यांना अजित पवारांचे आमदार पक्षात आले तर पक्षात घेणार आहेत का असा सवाल केला होता. तेव्हा शरद पवारांनी सवालच पैदा होत नाही असं उत्तर दिलं होतं. मात्र आता शरद पवारांनी गुगली टाकली आहे. केलेल्या वक्तव्यानंतर आता अजित पवारांच्या आमदारांना आपल्या पक्षात घेण्यावरून मोठी गुगली टाकली आहे. विद्यमानसोबत गेलेल्या प्रत्येक आमदाराला प्रवेश बंद नाही असे शरद पवार बोलले आहेत. निवडणुकीत पक्ष नव्या युवा पिढीला संधी देण्याचं असल्याचं शरद पवार यांनी सांगितलं आहे. त्याकडे नवीन चेहरे प्रचारासाठी येत असून नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार असल्याचं शरद पवार म्हणाले. अजित पवार गटातील कोणते आमदार शरद पवारांसोबत जाणार आणि कोणाला ते पक्षामध्ये घेणार हे पाहण्यासारखंच असेल. आणि तर विशेष म्हणजे अजित पवारांना आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये धक्के बसण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांना विजयाचं खातं उघडता आलं, त्याचाच परिणाम हा विधानसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळू शकतो. बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये युगेंद्र पवार हे गावोगावी जाऊन भेट देत असतात, तर शरद पवार देखील दुष्काळ दौरे करत असतात. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक हे अवघड जागेचे दुखणे होऊन बसू शकते.